कोल्हापूर जिल्ह्यात सौंदत्तीच्या यल्लम्मा देवीची मानाची रथयात्रा येणार. जिल्ह्यातील सहा तालुके आणि ऐंशी गावातून ही रथयात्रा निघणार. कोल्हापूर जिल्ह्यात सौंदत्तीच्या रेणुका मातेची दर्शन रथयात्रा येणार असून ही रथयात्रा वीस डिसेंबर रोजी महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर येथून सुरुवात होणार आहे. जिल्ह्यातील सहा तालुके आणि ऐंशी गावातून ही रथयात्रा निघणार आहे. एकोणतीस डिसेंबरला इचलकरंजी येथे या रथयात्रेची सांगता होणार आहे.
मार्गशीर्ष महिन्याच्या निमित्ताने महाराष्ट्रात प्रथमच कोल्हापूर जिल्ह्यात सौंदत्तीच्या यल्लम्मा देवीची मानाची रथयात्रा निघत आहे. तब्बल सहाशे वर्षानंतर देवीचं जग आणि पादुका डोंगरावरून सर्व सामान्यांच्या दर्शनासाठी जिल्ह्यातील गावापर्यंत रथातून येत आहे. जेव्हा जेव्हा देशावर, धर्मावर आणि आईच्या भक्तांवर संकट येतात तेव्हा आदिशक्ती आदिमाया रक्षणासाठी धावली जाते. रेणुका आई आपल्या भक्तांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांची संकटे दूर करण्यासाठी, धर्माचा ध्वज जगात मानाने फडकवण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात रथात बसून येत आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आदी राज्यातील भक्तांची ती कुलस्वामिनी आहे. नरकासूर म्हणजेच फसवून आमिष दाखवून देवीच्या भक्तांना आपल्या देवीपासून आणि धर्मापासून दूर नेत आहेत. भक्तांच्या रक्षणासाठी भंडारा उधळत भक्तांना शक्ती देण्यासाठी ही रथातून आपल्या दारी येत आहे आणि महाराष्ट्रात हा पहिला मान कोल्हापूरला मिळाला आहे. ज्या भक्तांनी कुलदैवत कुळाचार सोडला आहे आणि हिंदू धर्मापासून दूर गेले आहेत अशा सर्वांना या रथयात्रेच्या माध्यमातून देवीच्या दर्शनासाठी, त्या रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी आणि ही रथयात्रा चोवीस डिसेंबर रोजी कडोलीत येत असल्यामुळे सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचं आवाहन रेणुका माता भक्तांच्या वतीनं करण्यात आलं आहे. ही रथयात्रा वीस डिसेंबर रोजी महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर येथून सुरुवात होणार असून जिल्ह्यातील सहा तालुके आणि ऐंशी गावातून ही रथयात्रा निघणार आहे आणि एकोणतीस डिसेंबर रोजी इचलकरंजी येथे या यात्रेचा समारोप होणार आहे. यावेळी ओमकार बुरांडे, उदय पाटील, शुभम बुरांडे, वर्षा हर्षे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.